रामकृष्ण हरी. आज आपण एका खूप महत्वाच्या अभंगावर बोलणार आहोत, संत नामदेव महाराजांचा आषाढी कार्तिकी विसरू नका मज.
हो, हा अभंग म्हणजे काय म्हणतात त्याला, भक्त आणि पांडुरंग यांच्या नात्याचं अगदी सार आहे.
आणि यातलं जे भावनिक विश्व आहे ते खूप सुंदर आहे. विशेषतः आत्ता कार्तिकी एकादशी म्हणजे प्रबोधिनी एकादशी जवळ येतेय, त्या संदर्भात हे अधिकच महत्वाचं वाटतं.
अगदी. आणि गंमत म्हणजे इथे स्वतः देव बोलतोय. पांडुरंग आपलं मन मोकळं करतोय भक्तांजवळ.
सुरुवातच किती छान आहे. आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग. काय गुज सांगतोय देव इथे?
हम्म देव म्हणतोय की बाबांनो, फक्त आषाढीला येता, कार्तिकीला येता.
म्हणजे वारीपुरतच.
हो, तेवढ्यापुरतं मला आठवू नका, मला विसरू नका. तुमची आठवण, तुमचं स्मरण हे हे निरंतर हवंय.
अच्छा, म्हणजे सणापुरती वारीपुरती भक्ती नको.
बरोबर, ती अखंड हवी. माझ्या हृदयात तुमचं स्थान कायमचं असावं असं देवाला वाटतंय. हा पहिला मुद्दा. भक्ती म्हणजे केवळ सोहळा नाही, ती निरंतर असावी.
हम्म आणि मग पुढची ओळ तर आणखी विलक्षण आहे. पतित पावन मी तो आहे खरा, तुमचेनी बरा दिसत असे.
हो ना, देव स्वतःची ओळख सांगतोय, मी पतितांना पावन करणार आहे, पण
पण तुमचेनी बरा दिसत असे म्हणजे भक्तांमुळे देव चांगला दिसतो.
अगदी. हा विचार किती मोठा आहे पहा. देव म्हणतोय, तुमच्यामुळे, तुमच्या संगतीने, तुमच्या भक्तीने मी अधिक शोभून दिसतो.
म्हणजे देव भक्तांशिवाय अपूर्ण आहे असं काहीसं.
बरोबर. भक्तांची भक्ती हाच देवाचा खरा अलंकार आहे. यात देवाचा किती नम्रपणा आहे आणि भक्तांवरचं प्रेम. हा दुसरा महत्वाचा मुद्दा. देवाचं मोठेपण भक्तांमुळेच उजळतं.
खरंय. आणि हा जो देवाचा हळवेपणा आहे तो पुढच्या ओळीत आणखी स्पष्ट होतो. तुम्ही जाता गावा हुरहुर माझे जीवा, भेटाल के दवा मजलागी.
हो, ही हुरहुर खूप महत्वाची आहे. वारी संपते, भक्त परतीच्या प्रवासाला लागतात, तेव्हा देवाला रुखरुख लागते.
मूर्ती तर तिथेच असते.
पण त्या मूर्तीतला जो भावदेव आहे ना, त्याला एकटं वाटतं. त्याला काळजी वाटते की अरे, हे माझे जीवाभावाचे सखे आता परत कधी भेटतील?
म्हणजे देव फक्त शक्ती नाही, तर त्याला भावना आहेत, विरह जाणवतो.
अगदी. त्याला भक्तांची ओढ लागते. हा तिसरा मुद्दा. देवसुद्धा हळवा आहे, त्याला विरह सहन होत नाही.
किती सुंदर नातं आहे. देव आणि भक्त एकमेकांसाठी आसुसलेले आहेत. आणि मग जेव्हा भेट होते तेव्हा काय होतं?
धावोनिया देव गळा घाली मिठी, स्फुंद स्फुंदून गोष्टी बोलत असे.
ही तर परमोच्च अवस्था आहे. देव स्वतः धावत येतो.
आणि मिठी मारतो.
हो, कडकडून मिठी मारतो. आणि नुसता बोलत नाही, तर स्फुंद स्फुंदून म्हणजे हुंदके देत बोलतो.
म्हणजे भावनांचा कल्लोळ आहे तो, आनंदाश्रू.
हो, ते आनंदाश्रू आहेत विरहानंतरच्या भेटीचे. इथे देव आणि भक्त एकरूप होतात.
देव म्हणजे दगड नाही, तर तो आपला सखा आहे, भावनाप्रधान आहे. हा चौथा महत्वाचा विचार.
आणि मग शेवटी देव जणू भक्ताचा गौरव करतो.
तिन्ही त्रिभुवनी मज नाही कोणी, म्हणे चक्रपाणी नामयासी.
बरोबर. चक्रपाणी म्हणजे प्रत्यक्ष विष्णू. नामदेवांना काय म्हणतात की नाम्या, तुझ्यासारखा भक्त मला तिन्ही लोकात शोधून सापडणार नाही.
केवढी मोठी पावती आहे ही भक्तासाठी.
हो ना. देव स्वतः सांगतोय की भक्तामुळे मी आहे, भक्तामुळे मी पूर्ण आहे. देव आणि भक्त एकमेकांना पूर्ण करतात. हा शेवटचा पण अत्यंत महत्वाचा निष्कर्ष.
खरंच हा अभंग ऐकल्यावर, वाचल्यावर देवाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून जातो. देव केवळ पूजा स्वीकारणारा नाही तर
तर तो आपल्या प्रेमाचा भुकेला आहे, आपल्या सहवासासाठी आसुसलेला आहे.
खरी भक्ती म्हणजे त्याला मंदिरात शोधण्यापेक्षा आपल्या हृदयात अनुभवणं असं म्हणता येईल.
अगदी. नामदेव महाराज तेच तर सांगतायत. देव आणि भक्ताचं नातं हे असं परस्पर ओढीचं, जिव्हाळ्याचं आहे.
म्हणजे देव भक्तासाठी जसा व्याकुळ होतो तसाच भक्तही देवासाठी. श्रोत्यांनीही यावर जरूर विचार करावा आणि अशाच भक्तिमय आणि ज्ञानवर्धक चर्चांसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.